16 ऑगस्ट रोजी संघ व्यायामशाळेचे बॅनर फाडून CCTV कॅमेरे काही समाजकंटकांनी का फोडले व यामागील सत्य काय, याचा प्रश्न निजामपूर जैताणे गावातील नागरिकांना पडला आहे. कारण दिनांक 15 ऑगस्ट रोजी निजामपूर गावात ग्रामसभा रद्द झाल्याने दोन गटात तणाव निर्माण झाले होते. याची संधी साधून दोन समाजात तेढ निर्माण व्हावा, गावात अशांतता राहावी म्हणून असे कृत्य केले गेले, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तसेच आता या षडयंत्रामागे कुठला पुढारी आहे, अशी चर्चा निजामपूर जैताणे गावात सुरू आहे. पोलीस प्रशासनाने याचा शोध लवकरच लावून त्या आरोपींना अटक करून त्यांच्या मागे कोणाचा हात आहे याचा देखील पर्दाफाश केला पाहिजे, अशी मागणी संघशक्ती व्यायामशाळेकडून होत आहे व या घटनेचा जाहीर निषेध देखील सुरू आहे. राकेश शेवाळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार निजामपूर पोलीस स्टेशनला या घटनेची नोंद घेऊन त्या समाजकंटकांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा लवकरात लवकर तपास करून सत्य समोर आणून आरोपीला अटक करून भविष्यात कोणीही असे कृत्य करणार नाही अशी शिक्षा करावी, अशी मागणी निजामपूर जैताणे गावातील नागरिकांकडून होत आहे.
आमच्याकडे चौकशीला असलेला अदखलपात्र गुन्हा रजिस्टर नंबर 263/263/2025, BNS कलम 324 कंसात 2 प्रमाणे मधील गुन्ह्याची चौकशी करणे असल्याने माननीय न्यायालयाची परवानगी घेऊन आम्ही घटनास्थळाचा पंचनामा करीत आहोत. आमच्यासोबत फिर्यादी स्वतः हजर आहेत आणि दोन पंच. दिनांक 16/8/2025 रोजी रात्री 00:30 ते सकाळी 06:30 वाजेच्या दरम्यान अज्ञात आरोपितांनी याच ठिकाणी संघमित्र सार्वजनिक व्यायामशाळेचे बॅनर फाडून नुकसान केले होते. तसेच इथं माझ्या बाजूला पडलेले CCTV कॅमेरे तोडून नुकसान केलेले होते. ते आम्ही दोन्ही पंचासमक्ष पंचनामा करीत आहोत.
पुढील तपास निजामपूर पोलीस करत आहे. प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra न्यूज, निजामपूर.